नमस्ते, राम राम. या लाईव्हला. असं इकडं बसते जरा असं फिरून, म्हणजे दिसेल तुम्हाला. रोहन, तुझा फोन कुठं आहे? हाय मुशी, हाय, नमस्ते, राम राम. तुझं कमेंट पाहिलं, बरी आहेस ना? <laughs> हाय मुशी. हा बरं बरं, चालतंय चालतंय. <laughs> तुझं कमेंट पाहिलं मी, बरी आहेस ना? काय झालं? काय झालं? स्वयंपाक झालता, मग म्हणलं चला कमेंटचे उत्तर द्यावं. बघितलं तर तुझं कमेंट आलंय, मावशी लाईव्ह ये. मग ये म्हणलं चल. बरी आहे ना बाळा? मावशी असा मी कमेंट केली लाईव्ह या म्हणून. मावशी आत्ता हा हा म्हणून तर आली आहे मी. तुला माहिती आहे का घरात कामं चालू आहेत? हा फिटिंगचं, लाईट फिटिंग. अजून त्या राशीला माहितीच नाहीये. राशीला कमेंट कर बरं. हा तुमची आठवण येत होती, करमत नव्हतं म्हणून बोलली या. आली ना, आली ना मग बस. अगं राशीला कमेंट कर ना एक. ती म्हणली मला आहे ना ताई सांगत जा पहिलंच. नाही सांगितलं, लगेच आली मी. लय चिडल ती. हॅलो ताई, हाय, नमस्ते, राम राम. रोहित दादा, अरे वा वा, नमस्ते. चहा घेतला का? हा स्वयंपाक झाला. रोहित दादा चहा पण घेतला, स्वयंपाक पण झाला. लाईक डन. अरे वा, धन्यवाद दादा. कसे आहेत रोहित दादा? वकील मॅडम हॅपी संडे. अरे वा. <laughs> आता राशीला गण कर ग एक मेसेज, ती पण बोलून जाईल थोडस. रोहित दादा मस्त आहे, तुम्ही कसे? मस्त. हा, छान दादा. पाऊस आहे का? नाही. केलं का ज्योतबत्ती झाली? हा? पाऊस नाहीये. मावशी ताईला, रेश्मा मावशी ताईला काल इंस्टाग्रामला मेसेज केला, तिने पाहिलाच नाही अजून. मग नसती बघत ती, आता ती चिडती बघ माझ्यावर. मी पण करते एक मेसेज. इथे खूप पाऊस आहे. खरं काय? अयो, कस काय बरं? मुंबईमध्ये का? दिल्लीमध्ये नाहीये. <laughs> दिल्लीमध्ये पाऊस नाहीये. रोहित दादा, अरे वा वा, अरे वा. रोहित दादा, तुम्ही कुठून बोलताय? मुंबईमध्ये पाऊस आहे का? मी पुणे सिटी. अच्छा, माझ्या तिथली आहेत मग तर. हा, मी पण लोणी काळभोर, हडपसर. राशी लाईव्हला ये ना ग बाळा. अच्छा, हा मग. ठेवा पहा मग, ठेवा चहा मग. <laughs> राशी लाईव्हला या, ये ये ना ग बाळा.
ठेवला रोहित दादा, ठेवलाय चहा, या. मी पाठवलाय, मेसेज पाठवला. लाईक डन माऊली. अरे बाबा, हाय, नमस्ते, राम राम बनसोडे दादा, कसे आहेत दादा? रोहित दादा, रोहित दादा, जिया नाही येत का लाईव्हला? ती पण पुण्याची आहे. हा हा, येते ना, येते रोहित दादा, येते जिया, येते, तिला टाइम असेल तेव्हा येते. धन्यवाद बनसोडे दादा. चहा पाणी झाला का? दिवाळी केली का नाही माऊली? आ <laughs> केली केली. हर हर महादेव बनसोडे दादा, हर हर महादेव. जिया आलीच, आली जिया. हाय आंटी, हाय, नमस्ते, राम राम बाळा. जिया कशी आहेस? कशी आहेस बाळा? बनसोडे दादा, घरी आलोय, आमच्या मंडळीकडून तुम्हाला जय भीम. अरे वा, जय भीम. ओ वहिनी साहेब, जय भीम. छान मस्त वाटलं बनसोडे दादा. हा, त्यांना पण शुभेच्छा द्या दिवाळीच्या, आता नंतर का होईना, काय करायचं. जिया बरी आहे आंटी मी. अच्छा, छान बाळा, बरंच राहायचं जिया. हा, रेश्मा, जय भीम आजोबा. रेश्माकडनं पण आलेला आहे बनसोडे दादा. आता रेश्मा तिला केलंय बरं का, राशीला मेसेज केलंय, बघू आता येते का नाही.
बनसोडे दादा, तुमच्या वहिनीकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. ओ वहिनी साहेब, धन्यवाद. हा जिया हाय. रोहित, रोहित दादा, जिया हाय करती. बनसोडे दादा, चहा पाणी झालं का आमच्या वहिनींच? रोहित दादा, आयुष्य, रोहित दादाने हे काय केलंय? बनसोडे दादा, रेश्मा मॅडम, जय भीम. अरे वा, आज लय दिवसातून बनसोडे दादा तुम्ही हो. लय दिवसातून आलाय बनसोडे दादा. रे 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 किंग किंग, अयो, रील स्टार किंग, हाय, नमस्ते, राम राम किंग दादा. रोहित दादा, दोस्त दोस्त ना रहा प्यार, दोस्त दोस्त ना रहा प्यार प्यार का का ओ रोहित दादा, इतना इमोशनल का? इमोशनल झालाय? ओ शपथ. बनसोडे दादा, वहिनी चहा पिले, त्या मला चहा देत नाहीत. हा ओ वहिनी साहेब, असं नका करू. ओ वहिनी साहेब, द्यावं आमच्या भावाला चहा. रोहित दादा, रोहित दादा, किंग दादा, छान वाटलं. हा किंग दादा, काय माहिती काय पाठवलंय. ए रेश्मा, बरं वाटतंय का तुला आता? रोहित दादा, दोस्त, हाय शपथ, काय एवढी इमोशनल टाकायला लागले हो रोहित दादा. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, ए जिंदगी मेरा <laughs> मेरा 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 एतबार ना रहा. अयो अयो, का का असं, कशामुळं?
कुणी काय केलं रोहित दादाला आमच्या? बाकी आहेत का सर्व व्यवस्थित? आहेत आहेत, सगळी व्यवस्थित आहेत. बनसुडे दादा, मस्त, सगळी छान आहेत. घरची माझी म्हणसाल तर ऋषी रोहन अगदी मस्त. रेश्मा छान, राशी छान, मी मस्त. हा, सगळी छान आहेत. <laughs> बनसोडे दादा, थोडंसं घरातलं काम चालू आहे. बनसोडे दादा, रेश्मा मॅडम, काय झाले तुम्हाला? जय भीम दिला की हो तुम्हाला बनसोडे दादा, असं का मग? जय भीम दिलाय तुम्हाला. Like and comment king master नाही, किंग किंग दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा किंग दादा. जिया, कस काय झालं रे रोहित? ओ हसते जिया, सांग काय झालं रोहित दादा? पोरगी विचारते तुम्हाला रोहित दादा. जिया, रोहित पण आपल्या तिकडचाच आहे ग. रेश्मा, हा मावशी बरं वाटलं. काय माहिती काय म्हणली आत्ता. ठीक आहे बाळा. रोहित दादा, जिया, आज माझं कोणीतरी सब काढून घेतलं. कसं सब काढलं? असं नाही काढाय पाहिजे, एकदा दिलं तर दिलं. रोहित दादा, जिया पाहुणी आहे माझी लांबची. <laughs> बर बर रोहित दादा. किंग दादा, लाईक अँड सबस्क्रायबर, धन्यवाद दादा. हा जिया, म्हणजे काय काढून घेतलं म्हणजे? जिया विचारती. रोहित दादा, रोहित दादा, जिया तुझं नाव नाही दिसत सब मध्ये. क्या हुआ तेरा वादा वो कस?
भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखरी दिन होगा. सांग जिया, सांग जिया, लाईट गेलेली आहे म्हणजेच दोघांपैकी खोटं कोणतरी एक बोलतंय. दोघांपैकी एक खोटं कोणतरी आहे, खोटरड.
मम्मी.
अहो.
एक फोन दी.
एक फोन.
हां, ते ते.
आणले बाई. थांबा, लाईट कशी टायमाला गेली? कसं काय गेली रे आज? कमेंट कुठे गेले? अच्छा, रेश्मा, गेली लाईट एकदाची बाबा, <laughs> गेली लाईट एकदाची बाबा. मग काय? जिया, अरे रोहित, मी तर सर्वाला काढले यूट्यूब वरून, फक्त वे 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 काय रे हे वे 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 वेदू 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 का मेंदू काय लिहिलंय हे? मेंदू ताई का वेदू ताई आहेत काय माहिती. आणि हे माझे जे आहेत त्यांना ठेवले. जिया, काय ग नाव मला नाही कळलं बाळा, सॉरी, मला नाही कळलं नाव. वेदू लिहिलंय का मेदू लिहिलंय, पर ठीक आहे. रोहित दादांना सांगते ती काहीतरी. हा रोहित दादा ऐका. रोहित दादा, जिया लाईट चालू कर मोबाईलची, मला दिसत नाही काय. जिया, लाईट चालू कर मोबाईलची. जिया कशी करल? <laughs> लाईट इथली गेली हो रोहित दादा. रोहित दादा म्हणजे मी तुझा नाही. अयो. गपरे, काय मस्करी मस्करी करतोय हो रोहित दादा. जिया, काय नाही आंटी, जो तो असंच मस्करी करतोय, मस्करी करतोय. अच्छा <laughs> जिया, ठीक आहे बाळा, अशी मस्करी नाही करायची रोहित दादा. फॉरेन संघ मग काय. जिया, हो आंटी, मी ओळखले रोहितला. अच्छा बाळा.
रेश्मा बनसोडे आजोबा फोटोमध्ये कोण आहेत तुमच्या? सांगा, त्यांचे नातू असतील. बनसोडे दादा काय बारीक आहे वय? हा, 70-75 वर्षाचा म्हातारा आहे बनसोडे दादा. त्यांचे नातवंड नाही तर परतुंड असतील. नाही तर खापर <laughs> म्हणतात ना ते असतील. रोहित दादा, जिया सब कर लवकर. जिया हो. जिया म्हणते हो. माझ्या आहे ना हे तिथं काहीतरी लिहून येतंय, काय माहिती काय येतंय लिहून. अच्छा रोहित दादा, रोहित दादा, रोहित दादाने पाठवल्यात बाहुल्या गुलाबी. धन्यवाद रोहित दादा. मस्त मस्त बाहुल्या पाठवताय हो. बनसोड दादा गेले गायब. रेश्मा राशी पण नाही येत, तिला कमेंट टाकली बरं का आता, पण जाऊ दे, उद्या परत येईल मग, आता लाईटच गेली तर. रेश्मा बाय कर बाळा, जिया बाय कर बाळा, रोहित दादा बाय, बनसोडे दादा बाय. शुभरात्री सर्वांना, आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. हा रेश्मा बाय बाय बाळा, बरं वाटतंय ना तुला? चल ठेवते मग आता, उद्या परत आपण बोलू हा बाळा. मावशी आता काय अजून? बाय मावशी. ठीक आहे बाळा. रेश्मा तुझ्यामुळंच खास आलती मी, तुझं कमेंट वाचलं की मावशी या ना, मग म्हणलं चला पोरगी जरा एकटीच वाटते लय उदास, म्हणलं चल जरा 10 मिनटं बोलून यावं. तर आली बाळा. जिया रेश्मा आपलं घ्या काळजी तुम्ही सगळ्यांनी. राशी, राशी सॉरी बरं का तुला कमेंट केलं तर. जिया हो हो आंटी वेदांती ताई, अच्छा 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 अच्छा, ओ हो आंटी वेदांती ताई, सॉरी बरं का. ए ते दोनच अक्षर होते जिया, तू बघ वाचून. मला लिहायला वाचायला कमी येतं बरं का, म्हणजे ना मला आहे ना कमीच वाचते मी. तर मला ते वे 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 काय लिहिलं, दोनच शब्द लिहिलते का त्यात, मला मग मेंदू वाटलं का वेदू तेच कळलं नाही. चल ठीक आहे बाळा, जिया काळजी घे. बरं वाटतंय ना तुला? <clears throat> बरं वाटतंय का तुला एकदा सांग, आणि घ्या तुम्ही काळजी, उद्या परत बघू बोलू आपण. उद्या टाइम असेल तर येईल मी नक्की. रेश्मा जिया राशी सॉरी बाळा, राशी राशी सॉरी सॉरी राशी. हा रमेश दादा, जय श्रीराम, लाईक डन. अरे वा, धन्यवाद. रमेश दादा, कसे आहेत तुम्ही? तब्येत काय म्हणते तुमची? हाय, नमस्ते, राम राम रमेश दादा. तब्येत बरी आहे का रमेश दादा? जिया, नको बोलू रोहित, असं नाही आवडत आंटीला, प्लीज. सांगितले, नाही बोलणार तो. नसते असले नसते बोलायचं ना, कारण आपण सोशल मीडियावर आहे बाळा. रोहित दादा, पुरी सुरींची इज्जत लय नाजूक असती, लय नाजूक असते पुरी सुरींची इज्जत. हां, त्याच्यामुळं दादा नाही बोलायचं असं रोहित दादा. तर चला, जिया आणि रेश्मा आणि राशी आणि रमेश दादा आणि बनसोडे दादा आणि रोहित दादा आणि किंग दादा, घ्या काळजी. हो, आता तब्येत बरी आहे. जिया, रेश्मा कशी आहेस ग राणी तू? अच्छा, रेश्मा गेली बाळा. जिया, आता उद्या बोलू आपण आणि तू पण काळजी घे, बाय. रमेश दादा, हो आता तब्येत बरी. आता तब्येत बरीच होणार रमेश दादा. हा, फक्त काळजी घ्या आणि टेन्शन घेऊ नका.